नमस्कार, जय आदिवासी. आज एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर मी आदिवासी बांधवांना बोलणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आपले आदिवासी बांधव Sharad Nagnath Koli, Bhosari M I D C A one engineering इथं तो काम करत होता आणि चोवीस तारखेला सकाळी आठ नऊच्या दरम्यान त्याच्या हाताची काम करत असताना तीन ते साडेतीन बोटं कट झाली आणि कट झाल्यानंतर आपला आदिवासी घाबरून गेला, त्याचे वडील घाबरून गेले आणि दवाखान्यात नेण्यात आलं. आणि कंपनीचं काम होतं की पोलीस स्टेशनला कळवणं आणि पोलीस स्टेशनला पोलीस स्टेशनला कळवणं, हॉस्पिटलचं पण काम होतं की पोलीस स्टेशनला कळवणं, पण अद्यापपर्यंत कुणीही पोलीस स्टेशनला कळवलं नाही. आणि आपला आदिवासी त्याचा वडील नागनाथ कोळी हा पोलीस स्टेशनला गेला असता पोलीस स्टेशनला गेल्यानंतर तिथं सुद्धा त्याची एफ आय आर दाखल होत नाही. मला वाटतं ह्या कंपनी, हॉस्पिटल आणि पोलीस स्टेशन यांचं काय लागे बांधे आहे का? एका आदिवासी बांधवाच्या हाताची साडेतीन बोटं कट होऊन त्याला कायमचं अपंगत्व आलंय, पण शासन पूर्णपणे दुर्लक्ष करतंय. ज्याचं त्या नागनाथ कोळीचं कोण बघणार नाही ह्याचा गैरफायदा शासन घेतंय, कंपनीवाले घेतात, हॉस्पिटलवाले घेतात. त्यामुळं माझी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एक मागणी आहे, विनंती आहे, आपल्या पुणे जिल्ह्यातील, पुणे शहरातील जे काय आदिवासी बांधव आहेत त्यांनी M I D C Bhosari A one engineering एक इथं भेट देऊन नागनाथ कोळीच्या ह्या प्रकरणाची चौकशी करून नागनाथ कोळीच्या शरद नावाच्या पोराची तीन साडेतीन टक्के बोटं कट झाले आहेत, त्याला कायमचं अपंगत्व आलंय, त्याला न्याय मिळाला पाहिजे, त्याला नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, एफ आय आर दाखल झाली पाहिजे आणि एफ आय आर दाखल होऊनच्या होऊन त्या कंपनीवर गुन्हा दाखल झाला पाहिजे. अल्पवयीन मुलाला मोठं काम लावून त्यानं अक्षरशः कंपनीवाला जो आहे तो उत्तर भारतीय आहे, तो उत्तर भारतीय कंपनीवाला अक्षरशः गाव सोडून पळून गेला आणि त्यानं सगळं मॅनेज केलंय असा तो तोंडानं बोलतोय. त्यामुळे माझी अशी विनंती आहे आदिवासी बांधवांना की नागनाथ कोळीला भेटून ह्या गोष्टीचा पाठपुरावा करावा. आम्ही तर पाठपुरावा करणारच आहे, पण आपला बांधव म्हणून, आदिवासी बांधव म्हणून सर्वांनी ह्या प्रकरणात लक्ष घालणं गरजेचं आहे. आणि प्रशासनानं या कंपनीवर, हॉस्पिटलवर आणि लवकरात लवकर कारवाई नाही केली किंवा पोलिसांनी दखल नाही घेतली तर आम्हाला महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं तीव्र आंदोलन करावं लागेल. जय हिंद, जय वाल्मिकी, जय राघोजी, जय आदिवासी.